आता एक महत्त्वाचं ते म्हणजे मुंबई नागपूर समृद्धी महामार्गातील आता या समृद्धी महामार्गाचं उद्घाटन नुकतंच पार पडलं. इगतपुरी ते आमणे या शहात्तर किलोमीटर लांबीच्या चौथ्या आणि शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते पार पडलं. आता राजधानी ते उपराजधानी प्रवास सुसाट होणार आहे आणि प्रवासाचा अर्धा वेळ देखील वाचणार आहे. पाहूयात जय महाराष्ट्रचा हा स्पेशल रिपोर्ट.
राजधानी ते उपराजधानी प्रवास सुसाट, शेवटचा टप्पा कार्यरत, कसारा घाट लीलया पार करता येणार. समृद्धीमुळं राज्य आणखी समृद्ध. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते समृद्धी महामार्गाच्या अखेरच्या टप्प्याचं लोकार्पण एका शानदार कार्यक्रमात नुकतंच पार पडलंय. आता संपूर्ण सातशे किलोमीटर मार्ग लोकांच्या सेवेत दाखल झालाय. समृद्धी महामार्गातील इगतपुरी ते आमणे या शहात्तर किलोमीटर लांबीच्या चौथ्या आणि शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण झालंय. त्यामुळे आता मुंबई ते नागपूर प्रवास सोळा तासांऐवजी आठ तासात पूर्ण करता येणार आहे. इगतपुरी ते कसारा हा फक्त आठ मिनिटात प्रवास करता येणार आहे आणि आता समृद्धी महामार्गावर राज्यातील सर्वात मोठा बोगदा आहे. लोकार्पणाआधी मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी कारनं या बोगद्यातून प्रवास केलाय. M S R D C न तब्बल पंचावन्न हजार कोटी रुपये खर्च करून हा सातशे एक किलोमीटर लांबीचा मार्ग तयार केलाय. राज्यातील दहा जिल्हे, सव्वीस तालुके आणि तीनशे ब्याण्णव गावांमधून जाणाऱ्या सहा पदरी शीघ्रगती महामार्गाचं काम टप्प्याटप्प्यानं पूर्ण करण्यात आलंय. आमणे ते इगतपुरी या मार्गाची आपण वैशिष्ट्य जाणून घेतोय. इगतपुरी ते आमणे शहात्तर किलोमीटरचा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आहे. पस्तीस मीटर रुंद आणि सहा लेन असलेला दुहेरी बोगदा असा मार्ग आहे. आता मुंबईकरांना फक्त आठ तासात नागपूर गाठता येणार आहे. नाशिक येथून मुंबई फक्त अडीच तासात गाठणं शक्य होणार आहे. समृद्धी महामार्ग सहा लेनचा आहे. एकशे वीस मीटर रुंदीचा आणि सातशे एक किलोमीटर लांबीचा महामार्ग आहे. ताशी एकशे पन्नास किलोमीटर गतीनं प्रवासासाठी महामार्गाचं डिझाईन करण्यात आलंय. महामार्गावर पासष्ट उड्डाण पूल, चोवीस इंटरचेंज आणि कसारा घाटातून जाताना सहा बोगदे लागतात. अनेक वाहनं तसेच पादचारी अंडरपास आहेत. इगतपुरी ते मुंबई दरम्यान कसारा घाटाजवळ आठ किलोमीटर लांब जुळ्या बोगद्यांपैकी एक बनवण्यात आलाय. अत्याधुनिक जर्मन तंत्रज्ञानावर आधारित फुल वॉटर मिस्ट सिस्टमचा वापर करण्यात आलाय.
दोन हजार चौदा नंतर महायुतीचं सरकार आल्यावर बघितलं होतं, त्याची एक प्रकारे पूर्तता आज या ठिकाणी होते. समृद्धी महामार्ग हा केवळ एक रस्ता नाही आहे, हा महाराष्ट्राच्या समृद्धीचा इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे आणि म्हणूनच याला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग अशा प्रकारचं नामकरण हे आपण दिलेलं आहे, कारण या महामार्गाने महाराष्ट्राचं इंटिग्रेशन साधलेलं आहे. जवळपास महाराष्ट्राचे चोवीस जिल्हे या महामार्गामुळे जे एन पी टी पोर्टशी कनेक्टेड आहेत आणि लवकरच हा महामार्ग नवीन वाढवण बंदराशी देखील आम्ही कनेक्ट करणार आहोत.
आमणे ते इगतपुरी मार्गावरील या नवीन बोगद्यासाठी खास डेन्मार्कहून हे तंत्रज्ञान मागवण्यात आलंय. या बोगद्याची वैशिष्ट्ये आपण जाणून घेतोय. सतरा पूर्णांक पाच मीटर रुंदी आणि नऊ मीटर उंचीचा हा बोगदा आहे. बोगद्यात एकूण तीन लेन आहेत. ताशी शंभर किलोमीटर वेगानं प्रवास करता येणार आहे. बोगद्यातील भिंतींना पॅसिव्ह फायर प्रोटेक्शन सुद्धा आहे. शिवाय भिंतींना लाईट रिफ्लेक्टर सुद्धा लावण्यात आलेत, ज्यामुळे रस्त्यावर दिव्यांचा लखलखाट होतो. प्रत्येक तीनशे मीटर अंतरावर एक असे एकूण सव्वीस क्रॉस पॅसेज आहेत. एखादा अपघात घडला तर जवळच्या क्रॉस पॅसेजमधून बाहेर पडता येणार आहे. प्रत्येक नव्वद मीटरच्या अंतरावर अग्निरोधक यंत्रणा बसवण्यात आली आहे. एखाद्या वाहनाला आग लागली, बोगद्यातील तापमान साठ अंश सेल्सिअसपेक्षा जास्त झालं तर ऑटोमॅटिक स्प्रिंकल सुरू होणार आहे. देशात पहिल्यांदाच या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. डेन्मार्कहून तंत्रज्ञान मागवलं गेलंय. चोवीस मीटरचा एक झोन आहे. एक टनेलमध्ये दोनशे शहाऐंशी दोन्ही बोगदे मिळून पाचशे बहात्तर झोन तयार करण्यात आलाय. शंभर double axle reversible ventilation fan आहेत. त्यामुळे बोगद्यात खेळती हवा राहण्यास आणि गाड्यांचा धूर बाहेर निघण्यास मदत होणार आहे.
जे प्रवासाला अठरा तास लागत होते ते आता आठ तास लागणार आहेत. म्हणजे प्रवासातला वेळ वाचेल, इंधन वाचेल, प्रदूषण वाचेल आणि खऱ्या अर्थाने अनेक ठिकाणी आपण अठरा नोड तयार करतोय. त्या त्या भागामध्ये इंडस्ट्री येते आहे, कृषी समृद्धी केंद्र होत आहेत आणि हा खऱ्या अर्थाने एक गेम चेंजर प्रकल्प होईल. त्या त्या ठिकाणी आम्ही जसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की पर्यावरणपूरक हा रस्ता केलेला आहे, म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष ठेवलं आहे. हे वन्यजीव जे आहेत त्यांच्यासाठी देखील शंभर अंडरपास ओव्हरपास केले आणि आपण कधी पाहू शकता मुक्तपणे ते संचार देखील करतायत. त्यांना जंगलाचा फील यावा यासाठी अधिकचे पैसे देखील आपण एम एस आर डी सीने सरकारने खर्च केले, कारण माणसांना आपण रस्ता करत असताना वन्यजीव जे आहेत त्यांना कुठेही डिस्टर्ब होता कामा नये.
सातशे एक किलोमीटर लांबीच्या समृद्धी महामार्गातील नागपूर ते शिर्डी दरम्यानचा पाचशे वीस किलोमीटर टप्पा अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पित झाला आणि वाहतूक सेवेचा भाग बनला. त्यानंतर सव्वीस मे दोन हजार तेवीस रोजी शिर्डी ते भरवीर दरम्यानचा ऐंशी किलोमीटर लांबीच्या टप्प्याचं लोकार्पण तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते झालं. तर चार मार्च दोन हजार चोवीस रोजी भरवीर ते इगतपुरी दरम्यानच्या पंचवीस किलोमीटर टप्प्याचं उद्घाटन तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते करण्यात आलं. या सर्व टप्प्यांमुळे मार्च दोन हजार चोवीस पासून नागपूर ते इगतपुरी या सहाशे पंचवीस किलोमीटरच्या प्रवासात लक्षणीय गती मिळाली आहे. आता सातशे किलोमीटर लांबीचा हा महामार्ग लोकांच्या सेवेत दाखल झालाय. या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात. सातशे एक किलोमीटर लांबीचा हा मार्ग आहे. तब्बल पंचावन्न हजार तीनशे पस्तीस कोटी रुपयांचा खर्च या मार्गासाठी करण्यात आलाय. उड्डाण पूल, डोंगर दऱ्यांमधील व्हायाडक्ट त्र्याहत्तर आहेत. त्याचबरोबर वन्यजीवांच्या संचारासाठी मार्गावर शंभर प्रकारच्या संरचना करण्यात आल्या. आठ ओव्हरपास, ब्याण्णव अंडरपास. समृद्धी महामार्गावर बत्तीस मुख्य पूल आहेत, तीनशे सतरा लहान पूल आहेत, एकोणसाठ ओव्हरपास आणि दोनशे एकोणतीस अंडरपास आहेत. देशातला आतापर्यंतचा सर्वात रुंद बोगदा इगतपुरी इथं आहे. पादचाऱ्यांसाठी एकशे ऐंशी ओव्हरपास आहेत, दोनशे चोवीस अंडरपास आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी कनेक्टिव्हिटीसाठी इंटरचेंज तयार करण्यात आले आहेत.
आज खऱ्या अर्थाने देवेंद्रजींचा जो ड्रीम प्रोजेक्ट होता, त्यांनी पाठीमागं मुख्यमंत्री असताना जो सुरू केला, मला आठवतं, मी त्याचा साक्षीदार आहे. हा प्रोजेक्ट सुरू करत असताना अनेकांनी विरोध केला. त्याच्यामध्ये एक पूर्वीचा औरंगाबाद, आत्ताचा छत्रपती संभाजीनगरला एक मोठ्या हॉलमध्ये मीटिंग झाली. सगळ्यांनी तिथं आम्हाला सांगितलं की आपल्याला विरोध करायचा की अजिबात होऊन द्यायचा नाही. आणि नंतर ज्यावेळेस देवेंद्रजींनी एकनाथरावांनी त्या जमिनीच्या बद्दलचा दर जाहीर केला, त्यावेळेस आम्हाला समर्थन देणारे सगळ्यांनी आमच्याकडे पाठी केल्या आणि त्यांनी जाऊन पैसे घेतले आणि समृद्धी महामार्गाला पाठिंबा दिला, जमिनी दिल्या. आज आठ हजार आठशे हेक्टर जमीन एवढ्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आहे त्याकरता घेतलेली आहे.
राजधानी ते उपराजधानीला जोडणाऱ्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या या ड्रीम प्रोजेक्टमुळे येणाऱ्या भविष्यात राज्याची दशा आणि दिशा नक्कीच बदलेल आणि राज्याच्या भरभराटी आणि विकासासाठी समृद्धी महामार्ग हा समृद्ध करणाराच ठरेल असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. Bureau report, Jai Maharashtra news.